दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन श्यामकाका पेशवे उद्योग समूह, पेशवे पेट्रोलियम, पेशवाई सभागृह आणि जेजुरी देव संस्थानचे मुख्य ऐतिहासिक मानकरी भाजपा मंडल शहर अध्यक्ष सचिन श्यामकाका पेशवे यांच्या वतीनं समस्त ग्रामस्थ आणि भाविकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय मल्हार.
नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जेजुरी येथील मानकरी पानसरे मुस्लिम परिवाराकडून बत्तीस वर्ष होतंय लक्ष्मीपूजन. डॉक्टर प्रसाद खंडागळे उभयतांनी केले पौरोहित्य. धार्मिक सामाजिक ऐक्याची ऐतिहासिक लोकनगरी खंडोबाच्या जेजुरी येथील पारंपरिक पालखीचे मानकरी असलेले मुस्लिम परिवार पानसरे कुटुंब हे गेले बत्तीस वर्ष दीपावलीचे लक्ष्मीपूजन करत असतात आणि त्यांचे धार्मिक पौरोहित्य जेजुरी येथील श्रीराम मंदिराचे उपासक कैलासवासी सुधाकर खंडागळे गुरुजी यांचे सुपुत्र देवसंस्थानचे माजी अध्यक्ष समाजसेवक डॉक्टर प्रसाद खंडागळे सपत्नीक करत असतात. खंडेरायाच्या धार्मिक विधी संस्कार आणि परंपरेतील मानकरी असलेले पानसरे परिवाराने सालाबादप्रमाणे विधिवत धार्मिक विधी करत लक्ष्मीपूजन साजरे केले. इतकेच काय तर जेजुरी पंचक्रोशीतील सामाजिक कार्यातही संपूर्ण पानसरे परिवार सहभागी असतो. कुलदैवत खंडेरायाच्या जत्रा यात्रा उत्सवातील विविध धार्मिक विधीमध्ये नगरीतील अठरा पगड जाती धर्मातील बांधवांना मोठे मानपान आहे. त्यामध्ये मुस्लिम समाजालाही मोठा मान आहे. त्यांच्या पालखी सोहळ्यापुढे ताशा वाजवणारे मुलानी, देवांचे अश्व सांभाळणारे खानबंधू घोडेवाले, म्हाळसादेवी बाणाईला चुडा अर्पण करणारे मणेर बंधू, त्याचप्रमाणे पालखी सोहळ्याचं पान खंडोबाला देणारे तांबोळी, खांदेकरी, मानकरी यांना विडा अर्पण करणारे आणि भंडाऱ्याची उधळण करत पालखीला खांदा देत आपली सेवा रुजू करणारे पानसरे आणि सर्व मुस्लिम बांधव. खंडेराया हाच आमचा धर्म आणि जेजुरीकर हीच आमची जात असे मानत वाटचाल करणाऱ्या मुस्लिम परिवारात गणेश उत्सव, नवरात्र उत्सव, चंपाषष्ठी, घटस्थापना आदी धार्मिक विधी मोठ्या श्रद्धेने साजरा केला जातात.
पानसरे किराणा मालाचे व्यवसाय आणि राजकीय सामाजिक बांधिलकी जोपासणारे परिवारापैकी एक. गेले अनेक पिढ्यांपासून लक्ष्मीपूजन मोठ्या श्रद्धेने ते करत आहेत. सालाबादप्रमाणे यंदाही माजी नगरसेविका अमीना पानसरे, राष्ट्रीय हॉकीपटू जुनेद उमेर, आसिफ नौशाज, इक्बाल, उद्योजक राजू पानसरे यांच्यासह सर्व कुटुंबाने एकत्र येत धार्मिक विधी पार पाडला.
असलेल्या पानसरे कुटुंबातर्फे सर्व बांधवांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
खंडोबा मंदिर याचे मानकरी पानसरे कुटुंबीय आम्ही आम्हा सर्वांतर सर्वांकडून दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
एकोणीसशे त्र्याण्णव सालपासनं या दुकानामध्ये दीपावलीच्या लक्ष्मीपूजनाचं पौरोहित्य करतो. माझे मित्र महबूबभाई पानसरे यांच्या मातोश्री फातिमा यांची इच्छा की आपल्या, खरं तर त्यांचं घराणं सगळं रेल्वेत आहे, पण जे दुकान चालू केलं त्याच्यानंतर माझ्या वडिलांचे आशीर्वाद या ठिकाणी लाभले आणि त्यानंतर ते कायम सातत्याने या ठिकाणी येत होते. या ठिकाणी पूजा अर्चा होत होती आणि एक पानसरे कुटुंब जे देवाला मानकरी आहेत, विड्याचा मान त्यांचा पालखीच्या समोर दिला जातो, त्याला अनुसरून महबूब आणि आम्ही कायम ही प्रथा चालू ठेवली आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सर्व घरातील व्यक्ती या ठिकाणी देवीला नतमस्तक होऊन भारतीय संस्कृतीचा एक परंपरा जोपासली जाते याचा मला आनंद आहे आणि असंच कायम जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत निश्चितपणे ही सेवा घडत राहील अशी.
दैवत असलेलं जेजुरीचा खंडेराया, या खंडेरायाचा धार्मिक जत्रा यात्रा उत्सवांमध्ये आणि धार्मिक विधींमध्ये सर्व जाती धर्मातल्या बांधवांना येथे मोठा मानपान आहे. या मानापानामध्येच आमचा जेजुरीकर मुस्लिम बांध समाज बांधव या मानापानामध्ये येतो. यामध्ये प्रामुख्याने अश्व घोड्या स्त्रींचा अश्व सांभाळणारे खान बांधव असतील, पानाचा विडा अर्पण करणारे पानसरे बांधव असतील, ताशा किंवा ताशा वाजवणारे आमचा मुलानी बांधव असेल किंवा म्हाळसा बानाईला चुडा अर्पण करणारे आमचा मनेर बांधव असेल, हे आमचे सर्व अठरा आलोते आणि बारा बलुते सुमारे तेहतीस समाज बांधवांचं हे गाव या धार्मिक विधीमध्ये आपला मानपान सांभाळत एक इथला गावगाडा चालवत असतो. या माध्यमातूनच सामाजिक सलोखा आणि सामाजिक बांधिलकीची जाणीव अवघ्या महाराष्ट्राने येथे सलोखा याची एक शिकवण या महाराष्ट्रात जाते, ती म्हणजे जेजुरीच्या धार्मिक विधीतून. त्यामुळं आमची खंडेराया ही आमचा धर्म आणि जेजुरीकर ही आमची आमची जात आहे. त्यामुळं या ठिकाणी त्या खंडेरायाच्या मानापानात असलेला पानसरे परिवार गेली अनेक वर्षापासून या ठिकाणी खंडेरायाच्या धार्मिक विधीबरोबर हिंदू सण असतील, धार्मिक उत्सव असतील, या सणामध्ये उत्साहाने सहभागी हो, सहभागी होत आपल्या सण साजरे करतो. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे पानसरे परिवाराकडून गेले एकोणीसशे त्र्याण्णव पासून या ठिकाणी लक्ष्मीपूजनचा सोहळा होतोय.
देवस्थानचे माजी प्रमुख विश्वस्त खंडागळे यांनी करत जेजुरीच्या सामाजिक ऐक्याचा गौरव हा खऱ्या अर्थानं बहुजन आणि अठरा पगड जाती धर्माचे केलेले कौतुकच म्हणावं लागल, असेही खंडागळे यांनी सांगितले. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज. दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन श्यामकाका पेशवे उद्योग समूह, पेशवे पेट्रोलियम, पेशवाई सभागृह आणि जेजुरी देव संस्थानचे मुख्य ऐतिहासिक मानकरी भाजपा मंडल शहर अध्यक्ष सचिन श्यामकाका पेशवे यांच्या वतीनं समस्त ग्रामस्थ आणि भाविकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय मल्हार.